आज 19 डिसेंबर 2024. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांना 12,000 रुपये. चला पाहूया पहिले अपडेट. थंडीच्या लाटेने हुडहुडी कायम. उत्तरेकडील थंड व कोरड्या वाऱ्याने महाराष्ट्रात थंडीची लाट आली आहे. अनेक ठिकाणी पारा 10 अंशाच्या खाली घसरल्याने हुडहुडी राज्यामध्ये कायम आहे. चला पाहूया पुढचे अपडेट. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करा, विधिमंडळात वडेट्टीवार आणि लोणीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कर्जमाफी, सोयाबीन खरेदीच्या मुद्द्याकडे या ठिकाणी आमदार विजय वडेट्टीवार, उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार कैलास पाटील आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी बुधवारी मुख्यमंत्र्यांचं लक्ष या ठिकाणी विधानसभेमध्ये वेधलं आहे. चला पाहूया पुढचे अपडेट. शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना, PM किसानचे 12,000 रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची संसदीय स्थायी समितीची शिफारस. या समितीने PM किसान योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या वार्षिक 6,000 रुपयावरून रक्कम 12,000 रुपये करावी अशी शिफारस या ठिकाणी केलेली आहे. पुढची अपडेट पाहूया. या ठिकाणी रब्बी पीक विमा योजनेत 28 लाख शेतकरी सहभाग. पंतप्रधान पीक विमा योजनेत यावर्षी 28,45,062 शेतकरी सहभागी झाले आहेत. या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकांचे मिळून 54,48,473 अर्ज केले असून 39,990,430 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवला आहे. पुढचे अपडेट पाहूया. हरभऱ्याचे भाव स्थिरावले. कापूस, सोयाबीन, ज्वारी तसेच काय आहेत लसूण दर? आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, ज्वारी आणि लसूण पिकांची बाजारात या ठिकाणी दराबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. चला पाहूया पुढचे अपडेट. परभणी जिल्हा प्रशासनाकडून खरीप पिकांची अंतिम पैसेवारी जाहीर. परभणी जिल्ह्याची अंतिम पैसेवारी सरासरी 47.30 पैसे, तर हिंगोली जिल्ह्याची अंतिम पैसेवारी सरासरी 47.82 पैसे आली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. चला पाहूया पुढचे अपडेट. लातूर तालुक्यातील मुरुड परिसरात अतिवृष्टीच्या अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. लातूर तालुक्यातील मुरुड व परिसरात 24 ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यात कागदपत्राची पूर्तता केलेल्या 541 शेतकऱ्यांना एकूण 97 लाख रुपयाच्या अनुदानाची प्रतीक्षा आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान वितरित करावे अशी मागणी करण्यात येत आहे. फळ पीक विमा परतावा मिळणार. गत हंगामातील आंबिया बहारातील आपदग्रस्त शेतकऱ्यांना विमा परतावा मंजूर झाल्यानं दिलासा मिळालेला आहे. तर या ठिकाणी जिल्ह्यातील 3438 शेतकरी त्यासाठी प्रतीक्षेत असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.